दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर रामकृष्ण सगळ्यांना. माझं नाव किशोरी आणि हा माझा the most awaited experiential vlog असणार आहे, कारण की ह्या वेळेस आपण गेलेलो आहोत गिरनार यात्रेला. तसं गिरनारला जाण्याचा प्लॅन मी बऱ्याच महिन्यांपासून करत होती, पण माझा गिरनारला जाण्याचा प्रवास हा कसा आणि कधी सुरू झाला आणि तिथे गेल्यानंतर मला काय अनुभव आले हे सगळं काही मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यासोबतच जर तुम्हाला सुद्धा गिरनार यात्रेला जायचं असेल आणि तिथली जास्त काही माहिती नाही तर हा व्हिडिओ तुम्हाला खूपच उपयुक्त ठरेल, कारण की ह्या व्हिडिओमध्ये मी माझ्या अनुभवासोबतच तिथली सगळीच माहिती दिलेली आहे. तर चला सुरू करूयात. तर सगळ्यात पहिला प्रश्न, मी गिरनार यात्रेला जाण्याचं ठरवलं का? ह्या चैत्र महिन्यात जेव्हा मी उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमाला गेलेली तेव्हा वारंवार वेगवेगळ्या व्यक्तींकडून मला गिरनारचा उल्लेख होत होता. सगळे म्हणत होते तू गिरनारला नक्की एकदा गेलं पाहिजेस. तर तेव्हा असा विचार येत होता, गिरनारला असं नेमकं आहे तरी काय? तेव्हापासून मी वारंवार प्रयत्न करते की गिरनारला जाता यावं, पण म्हणतात ना की जेव्हा त्यांचं बोलवणं येतं तेव्हाच तुम्ही गिरनारला जाऊ शकता. आणि असंच काही माझ्यासोबत झालं. आणि मी असं का म्हणते, तो मुहूर्त कसा आला, कोइन्सिडेंटली काय आलं, मी तुम्हाला शेवटी सांगेन. ठरवता ठरवता एक आला दिवस की आम्ही ठरवलं नाही आता गिरनारला जायचं आहे. आणि का नाही, दत्तगुरूंनी 12,000 वर्ष तपस्या करून ती भूमी पावन केलेली आहे आणि अशा ठिकाणी जाता येणं म्हणजे खरं तर नशीबच समजायचं. चला तुम्हाला सुद्धा आमचा गिरनार प्रवास दाखवते. तसा आमचा प्लॅन होता पहिला एका ज्योतिर्लिंग म्हणजेच सोमनाथ महादेवाचं दर्शन घ्यायचं आणि नंतर गिरनारला यायचं, कारण की 2 दिवसाच्या सुट्टीमध्ये ते आमचं व्यवस्थित बसत होतं.
आज आम्ही निघालेलो आहोत गुरुवार स्पेशल पुणे वेरावळ एक्सप्रेस या ट्रेन,
जी कल्याणला साधारण 10:30 वाजता पोचते. तर तिथे आम्ही वेरावळला उतरलो साधारण दुसऱ्या दिवशी 3:30 वाजता. वेरावळला उतरल्यानंतर ऑटो केली आणि ऑटो करून आम्ही पोचलो सोमनाथ महादेवाच्या दर्शनाला.
आम्ही आलो, फ्रेश झालं आणि इथे राहण्यासाठी बऱ्याचशा सोयी आहेत, धर्मशाळा पण आहेत आणि हॉटेल्स पण आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही साधारण 6-7 वाजता मंदिराच्या आत गेलो आणि जो अनुभव होता तो खरं शब्दात मांडण्यासारखा नाही आहे. इतकं सुंदर मंदिर आहे आणि आजूबाजूला संपूर्ण समुद्र. तसं मोबाईल आतमध्ये अलाउड नव्हता, त्यामुळे मी काय आतलं शूट केलं नाही आहे, पण तो अनुभव खरंच खूप छान होता. हे तसं माझं तिसरं ज्योतिर्लिंग आहे. केदारनाथ केलं, घृष्णेश्वर केलं आणि हे तिसरं सोमनाथ महादेवाचं मंदिर. तर मला असं वाटतं प्रत्येकाने हे 12 ज्योतिर्लिंग तर करावेत आणि आत्तापर्यंत मला सगळे ज्योतिर्लिंगमध्ये अनुभव खूप वेगळा आला.
तिथे बसून आम्ही फक्त महादेवाचा जो कळस होता त्याला बघत होतो आणि थोड्याच वेळात सुरू झाली आरती. आरतीला आम्ही परत लाईन लावून आतमध्ये गेलो, कारण की लाईन खूपच छोटी होती आणि इतकं सुंदर वाटलं. जर तुम्ही खरंच सोमनाथ महादेवाच्या दर्शनाला जात असाल तर संध्याकाळची 7ची आरती नक्की करा.
आणि मोबाईल अलाउड नसल्यामुळे तुम्ही अनुभव खूप जास्त चांगल्या प्रकारे घेऊ शकले असं मला वाटतं.
आणि त्यानंतर तिथल्या अन्नछत्रात आम्ही खूप छान पोट भरून जेवलो,
जे सकाळी 11 ते 3 आणि संध्याकाळी 7 ते 11 अशा टायमिंगला सुरू असतं.
आणि त्यानंतर आम्ही येऊन आमच्या हॉटेलला आराम केला. आराम केला मुद्दामूनच यासाठी, कारण की दुसऱ्या दिवशी आमचा होता गिरनार प्रवास.
तर रामकृष्ण हरी. आत्ता आम्ही परत आलेलो आहोत वेरावळ स्टेशनला आणि मी इथे शोधते ढोकळा, जो भेटत नाहीये.
आणि खूप वेळ शोधल्यानंतर शेवटी मला एका दुकानात ढोकळा दिसला. कदाचित खूप सकाळ होती त्यामुळे अजून दुकानं उघडली नव्हती.
आम्ही मुद्दामूनच वेरावळ टू जुनागड हा ट्रेननी प्रवास करण्याचं ठरवलं, कारण की साधारण 100 किलोमीटरचा प्रवास आहे आणि बसनी खूप वेळ लागू शकतो, 2-2.5 तास लागू शकतात. आणि ट्रेन वेगवेगळ्या टाईमला आहेत, म्हणजे 7:30ला आहे, 10 वाजता आहे, 11 वाजता आहे, अशा वेगवेगळ्या टाईमला ट्रेन आहेत. तर 10 वाजताची ट्रेन ही वेरावळवरून पकडून आम्ही साधारण 11:15ला जुनागड स्टेशनला पोहोचलो. आता तुम्ही सोमनाथ महादेवाचं दर्शन घेऊन जुनागडला आलेला असावात किंवा मुंबई पुण्याहून डायरेक्ट जुनागडला आलेला असावात. आता मुंबई आणि पुण्यावरून डायरेक्ट जुनागडला येण्यासाठी पण बरेच सारे ट्रेन आहेत. बांद्र्यावरून दररोज सुटणारी आपली सौराष्ट्र एक्सप्रेस 1:30 वाजता बांद्र्यावरून सुटते आणि 4 वाजता पोहोचते, पहाटे 4 वाजता पोहोचते जुनागड स्टेशनला. आणि त्यासोबतच जी पुणे वेरावळ एक्सप्रेस आहे ती पण जुनागडला थांबूनच पुढे जाते. ह्यासोबतच अजून पण ट्रेन आहेत, मी मेन्शन करते. तर ह्या ट्रेननी तुम्ही पोहोचू शकता जुनागडला. तर जुनागड स्टेशनला उतरला त्यानंतर तुम्हाला इथे जर राहण्याचा प्रश्न असेल तर 2 ऑप्शन आहेत. तुम्ही जुनागड स्टेशनच्या आजूबाजूलाच राहू शकता किंवा गिरनार पर्वताच्या पायथ्याशी राहू शकता. आता गिरनार पर्वताचा पायथा, ज्याला तलहेटी म्हणतात, हे जुनागड स्टेशन पासून साधारण 5 ते 6 किलोमीटर आहे. आता तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला ऑटो करावी लागते. ऑटो साधारण त्यांच्या टायमिंगच्या अकॉर्डिंग घेते. जर खूप पहाट असेल किंवा ऑफ टाइम असेल तर जास्त पैसे घेते. साधारण आम्ही 30 ते की 40 रुपये पर पर्सनच्या हिशोबाने दिलेले, पण ते 40-50 असे रुपये पर पर्सनच्या हिशोबाने घेतात तुम्हाला तलहेटीला पोचवायला. तलहेटी म्हणजे गिरनार पर्वताचा बेस. आणि आता तिथे गेल्यानंतर राहण्याचे ऑप्शन काय आहेत, तर तिथे गेल्यानंतर बरेचसे आखाडे आहेत, बरेचसे आश्रम आहेत, भाविकांसाठी राहण्यासाठी धर्मशाळा आहेत आणि हॉटेल्स पण आहेत. आता त्यांची रेंज काय, तुम्हाला रूम 350 रुपये पर रूमच्या हिशोबाने पण भेटू शकतो, ज्याच्यामध्ये तुम्ही 2 ते 3 जण पर रूमच्या हिशोबाने राहू शकता. आणि हॉटेल साधारण 1350 रुपये पर रूमच्या हिशोबाने घेतात. बऱ्याच साऱ्या धर्मशाळेमध्ये जेवणाची पण व्यवस्था असते. बऱ्याचशा हॉटेलमध्ये अजूनपर्यंत जेवणाची एवढी व्यवस्था व्यवस्थित नाहीये, पण 1-2 हॉटेल्स आहेत जिथे जेवणाचीही छान व्यवस्था झालेली आहे. आम्ही एका हॉटेलमध्ये चेक इन केलं, फ्रेश झालो 12-1 वाजेपर्यंत, जेवण केलं आणि त्यानंतर 2 वाजता आम्ही आमचा प्रवास सुरू केला. हॉटेल सोडलं 2 वाजता. गिरनार पर्वताच्या गुरुशिखरापर्यंत जाण्याचे 2 पर्याय आहेत. पहिला तर तुम्ही संपूर्ण 10,000 पायऱ्या ह्या पायी चालत जाऊ शकता, किंवा दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही रोपवेनी तुमचा पहिला टप्पा म्हणजेच 5,000 पायऱ्यांचा पहिला टप्पा जिथे अंबाजी माता मंदिर आहे तिथपर्यंत रोपवेनी जायचं आणि त्याचा पुढचा प्रवास हा पायी करायचा. आता दोन्ही पर्याय तुम्ही आपल्या वेळेनुसार, सोयीनुसार, कॅपॅसिटी अनुसार निवडू शकता. पण दोन्ही पर्याय करायचे असतील तर सगळ्यात पहिलं जायचं जिथून गिरनार पर्वताचा मेन जे पायऱ्या चालू होतात तिथे हनुमानाचं मंदिर आहे, तिथलं दर्शन घ्यायचं, मारुतीला शक्ती मागायची की आमचा प्रवास छान होत आहेत आणि तुम्ही तुमचा प्रवास सुरू करायचा. रामकृष्ण हरी. आता सध्या आपण पोचलेलो आहोत गिरनार पर्वताच्या पायथ्याला आणि आता आपण वाजले दुपारचे 2, तर जाताना आपण रोपवेने जाणार आहोत आणि येताना चालत येणार आहोत. तर आता रोपवे चालू आहे नशिबाने, तर आपण रोपवे एक्सपिरियन्स घेऊयात 5000 पायऱ्यांपर्यंत आणि मग येताना तर संपूर्ण चालतच यावं लागणार आहे. बघूयात आजचा माझा गिरनार पर्वत चढण्याचा एक्सपिरियन्स कसा असणार आहे. आणि आत्ताच खरं तर मनात खूप असे प्रश्न पडलेत की जमेल की नाही वगैरे, बघूयात काय होतं. आता रोपवे हा सकाळी 7 वाजता चालू होतो आणि संध्याकाळी 5 वाजता संपतो. आणि ह्याचं कॉस्टिंग म्हणायला गेलात तर बोथ वेज जर तुम्ही तिकीट काढली तर तुम्हाला ती 700 रुपये पर पर्सनच्या हिशोबाने पडते आणि वन वे काढली तर 400 रुपये पर पर्सन. आणि ह्याचे तिकीट्स तुम्ही तिथे जाऊन पण काढू शकता फिजिकली, किंवा जर तुम्हाला ऑनलाईन काढायचे असेल तर ऑनलाईन पण काढता येत. मी रोपवेमध्ये पण पहिल्यांदा बसणार आहे, तर खूप एक्साइटमेंट वाटते आता खरं सांगायला गेलं तर. आणि मी व्हिडिओमध्ये बघितलंय रोपवेचा एक्सपिरियन्स पण एकदम भारी, चढताना वाट लागणार आहे तशी. आणि हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट, हा रोपवेचा टायमिंग सकाळी 7 ते 5 जरी असला तरी हे सगळं डिपेंड करतं तिथल्या वातावरणावरती. जर खूप अतिशय पाऊस आला, अतिशय वारं आलं तर रोपवे हा बंद करण्यात येतो. तर त्या अकॉर्डिंग तुम्ही तुमच्या प्लॅन ठरवू शकता. सर्व सिक्युरिटी चेक इन वगैरे करून आम्ही बसलो रोपवेच्या गाडीमध्ये. बाकीचा ग्रुप पुढे गेला म्हणून आम्ही मागे थांबलेलो आणि आम्हाला भेटला आहे रोपवे. असलं भारी वाटतंय ना. आणि हा लास्ट पॅच तर खूप डेंजर आहे. इथून दिसतंय खालून शिड्या चालू आहे. ह्या बघा, इथून खालून पायऱ्या चालू आहेत.
पोटात गोळा आला त्या लास्ट पॅचला.
आणि बघता बघता आम्ही संपूर्णपणे ढगांच्या आत पोचलो. कसला व्ह्यू दिसतोय बघा. कान बंद झाले तुझे? झाले कान बंद झाले. जाम भीती वाटते राव. असं वाटलं नव्हतं की एवढं वरती असेल आणि सगळं धुकं आहे, ते काहीच दिसत नाही. अजून भीती वाटते. ते बघ.
आ जाइए।
Thank you.
दर्शन करके जल्दी आना, मौसम खराब हो गया तो चल के आना पड़ेगा।
सगळं हे बघा धुक्याने भरलं, आई शपथ. वातावरण बघा हे, बाबा रे, मला विश्वास नाही होता गिरनारला. आणि वरती गेल्यानंतर वातावरण तर खूप छान होतंच आणि त्यासोबतच इथे अजून पण खूप सारे भाविक होते जे दर्शनाला आलेले. आणि आम्ही तर तसे फर्स्ट टाइम चाललोय, पण इथे संपूर्ण पर्वतावरती कुठे वॉशरूम नाही तसं आम्हाला सांगितलंय. जे रोपरेलचे जे पॉईंट्स आहेत एंट्रीचं आणि एक्झिटचं, तिथेच वॉशरूम आहेत. तर जे कोणी येईल त्यांनीच अगोदरच वॉशरूम वगैरे इथेच करून घ्यावं, कारण की वरती नाही आहे असं मला कळलं, तर कळेल वरती जाता. आणि हो, जेव्हाही तुम्ही पायी चालत जात असाल किंवा रोपवेने जात असाल, एंट्रन्सच्या इथे तुमच्याकडून सर्व प्लास्टिकच्या बॉटल्स, जे काही तुम्ही प्लास्टिकचं नेत असाल ते तुमच्याकडून घेतलं जातं. मोस्टली प्लास्टिकचे बॉटल्स घेतले जातात, कारण की तुम्हाला ते वरती अलाउड नाही आहेत. आता वरती पाणी पिण्यासाठी वेगवेगळे शॉप्स आहेत. रोपवेने जेव्हा तुम्ही उतरता तिथे फिल्टर लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जागोजागी पाणी भेटू शकतं किंवा तुम्ही व्यवस्थित बॉटल्स घेऊन जावा स्टीलचे किंवा कडक प्लास्टिकचे, जे तुम्ही तिथे डिस्पोज नाही करणार. आणि रोपवेने खूपच सुंदर प्रवास करून आम्ही पोचलो आमच्या पहिल्या शिखराजवळ, जे होतं अंबाजी माताचं मंदिर. तसं गिरनारला 3 शिखरं आहेत. पहिलं अंबाजी माता मंदिर, दुसरं गोरक्षनाथाचं मंदिर आणि तिसरं गुरुदेव दत्तांचे पादुकांचं शिखर. आम्ही आमचा पहिला टप्पा रोपवेने पूर्ण केलेला होता अंबाजीपर्यंत. आता ह्याचा पुढचा प्रवास आम्हाला करायचा होता तो म्हणजे पायी. 5000 पावलं आणि वेळ खूप कमी, कारण की साधारण 3 वाजलेले, 3:30 झालेले आणि अंधाराच्या आत परत यावं असा आमचा प्रयत्न होता. तर आता हे होऊ शकतंय की नाही पॉसिबल, चला बघूयात.
आता रोपवे अंबाजी मंदिराच्या इथे पोचतो आणि आता वाजले 3. इथे पोचून आता बघूयात आपल्याला एक्झॅक्ट किती वेळ लागतोय चढायला. आता इथून पुढे उतर चढ उतर चढ असं आहे.
आता ह्याच्या पुढे अंबाजी माता मंदिरापासून तुम्ही जर पुढे चालत गेला तर तुम्हाला दिसेल की बरेचसे हॉटेल्स आहेत, खाण्या प्यायला वस्तू आहेत, तुम्ही चहा कॉफी पिऊ शकता, काही खाऊ शकता आणि तुमचा प्रवास चालू ठेवू शकता. त्यानंतर पहिला टप्पा येतो तो म्हणजे गोरक्षनाथा मंदिरात. आता गोरक्षनाथ नाथांचं शिखर हे अंबाजी माता आणि गुरुदत्तांच्या पादुकांच्या मध्ये आहे. आता असं म्हणतात हेच ते ठिकाण जिथे गोरक्षनाथांना गुरुदत्तांनी दर्शन दिलं होतं आणि तेव्हा गोरक्षनाथांनी अशी इच्छा व्यक्त केलेली, अशा ठिकाणी ह्या डोंगरावरती जागा दे जिथे मी तुमचं चरणाचं दर्शन घेऊ शकू. आणि म्हणूनच हे असं ठिकाण आहे जिथून तुम्हाला डायरेक्टली गुरुदत्तांच्या पादुकांचं दर्शन घडतं. आता इथे खूप सारं धुकं असल्यामुळे आम्हाला तरी डायरेक्ट दत्तगुरूंचं शिखराचं दर्शन घडलं नाही, पण जर तुम्ही धुकं नसताना बघितलं तर हे शिखरं अनलाईन्ड आहेत आणि तुम्हाला डायरेक्ट इथून गुरुदत्तांचं शिखर दिसतं, क्लिअरली दिसतं एकदम.
आता आहे ना 2-3 गोष्टी आहेत ज्याच्यामुळे ही चढाई उतराई जरा सोपी वाटते. एक म्हणजे ह्या काठ्या आणि दुसरं म्हणजे हे वातावरण. ह्या वातावरणात जराही थकलेलं वाटत नाही. जरा मी कुंभाला गेली, नंतर नर्मदा परिक्रमाला आणि आत्ता गिरनार परिक्रमा, तिन्ही जागेवरती मी एकच गोष्ट बघितली, जिकडे बघावं तिकडे आपलं महाराष्ट्रातलं पब्लिक खूपच जास्त आहे. इथे पण साधारण आता एवढा अर्धाच्या वर आलो आहे आम्ही, येताना 80% पब्लिक महाराष्ट्राची.
बघता बघता आम्ही आमच्या पुढील 4000 पायऱ्या संपूर्ण केल्या आणि तिथे येतो आपल्या दत्तगुरूंच्या पादुकांचं मेन द्वार. आणि तिथे पोचल्यानंतर इतकं समाधान वाटलं, असं वाटलं शेवटी आपण आता गुरु शिखराच्या एकदम जवळ पोचलेलो आहोत. आणि 1000 पायऱ्या तरीही राहिलेल्या आणि आता इथून पुढे होती फक्त चढाई.
इथून गुरु शिखर तर दिसतोय पण धुक्यामुळे एवढं क्लिअर नाही आहे, पण आपण ऑलमोस्ट पोचलो आहोत गुरु शिखराच्या इथे. इथपर्यंतची जर्नी एकदम छान होती. थोडंसं लॅचमॅच थोडंसं थकायला झालं, नाहीतर एकदम मस्त. तर आपण फायनली गुरुशिखराजवळ खूप जवळ पोचलो आहे. आता खूप थोड्याच वेळात आपण गुरुशिखराला पोचणार आहोत. आणि जेन्युनली लास्ट पॅचला थोडंसं थकायला झालं, नाहीतर जराही थकायला नाही झालं. माहीत नाही कसं, येण्या अगोदर खूप टेन्शन होतं कसं होईल, पण अजून तरी काही नाही आहे. बघूयात परत जाताना काय होतं. जय गिरनारी.
लास्ट पॅच पूर्ण केला आणि बघता बघता गुरु शिखर एकदम जवळ होता आणि मला अजिबात माझ्यावरती विश्वास बसेना. का तुम्हाला सांगते, जाण्या अगोदर 10,000 पावलं, 10,000 स्टेप्स मला जमतील की नाही हा खूप मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. मला कारण की खूप दिवसांपासून एक्सरसाइजची सवय नाही आहे, पाय दुखले तर काय, नाही जमलं तर काय. आणि आम्ही अशा टायमाला चाललेलो की परत जर यायचं असेल तर तुम्हाला रोपवे भेटणार नाहीये. जर सकाळी अर्ली मॉर्निंग गेलो असतो तर एक चान्स होता की लगेच दर्शन घेऊन एक रोपवेचा आपल्याकडे ऑप्शन होता की आपण दर्शनानंतर रोपवेनी यावं, पण आम्ही अशा टाइमला चाललेलो की येताना रिटर्न रोपवेचा ऑप्शन नव्हता. तर जाईल होईल की नाही, पण गुरुदत्तांच्या कृपेने मी खूप व्यवस्थितपणे गुरुशिखराजवळ पोचले. खूप मन भरून दर्शन घेतलं, कारण की आम्ही साधारण 3-4 जणच होतो मंदिराच्या आत. मन भरून दर्शन घेतलं आणि आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू केला.
आत्ताच आम्ही गुरुशिखराचं दर्शन घेऊन आलो आणि सगळ्यांनाच वाटत असं खूप अवघड आहे, 10,000 पावलं आहेत वगैरे, पण खरं सांगायला गेलं तर एवढी अवघड चढाई अजिबात नाही आहे. की काय माहिती दत्तगुरूंनीच ती ताकद दिली आहे चढण्यासाठी. आणि वरती गेल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं खरंच. म्हणजे वर्थ it आहे हा प्रवास करणं, कारण की खरंच तुम्हाला तिथे गेल्या गेल्या दत्तगुरूंशी कनेक्टेड वाटतं आणि अश्रू तर अचानकच येतात.
ऑटोमॅटिकच येतात. तर प्रत्येकाने गिरनार नक्की यायला पाहिजे गिरनार दर्शनाला, दत्तगुरूंच्या निवासस्थानी, कारण की इथली जी एनर्जी वाटते ना ती खूपच वेगळी आहे. म्हणजे एवढं चढलं मला असं वाटलं मी नाही चढू शकणार खरं तर, पण शेवटी थोडंसं असं वाटतं ना की पण काहीच त्रास नाही झाला, नेग्लिजिबल त्रास आहे.
आम्ही रोपवेपासून 3 वाजता सुरू केलेला आणि आता झाले 4:40. म्हणजे तुम्ही रोपवेपासून दत्तगुरूंच्या शिखरापर्यंत 1.25 ते 1.5 तासात आरामात पोचू शकता, जरी तुम्ही स्लो चालणारे असाल, कारण की आम्ही पण स्लो स्लोच आरामातच आलो, फास्ट नाही आलो आणि त्यात फोटोज व्हिडिओज वगैरे काढत आलो. तर अजूनपर्यंत सोपं वाटलं. आणि आता परत तिथपर्यंत जाण्यासाठी तर सारखाच रस्ता आहे जाताना आणि येताना.
आता परतीचा प्रवास सुरू करताना जेव्हा तुम्ही गुरुशिखराचा जो एंट्रन्स होता 1000 पायऱ्या उतरल्यानंतर खाली डाव्या बाजूला रस्ता वळतो, तो आहे कमंडल कुंड. तर 5000 वर्षांपासून ही अखंड धुनी चालू आहे आणि दर सोमवारी सकाळी ह्या धुनीला परत प्रज्वलित केलं जातं. तर जर ज्यांना कोणाला जायचं असेल तर तुम्ही त्या धुनीचं दर्शनासाठी पण जावं आणि तिथे गेल्यानंतर दर्शन घेतलं, तिथला थोडासा अंगारा घेतला आणि तिथेच तुम्हाला बाजूला भेटेल अन्नछत्र, जिथे सकाळी 7 वाजल्यापासून रात्रीच्या 8 वाजेपर्यंत कंटिन्यूस प्रसाद चालू असतो. इतकी सुंदर खिचडी, मुगाच्या डाळीची खिचडी, इतकी सुंदर कढी आणि इतका सुंदर शिरा तुम्ही कधीच कुठे खाल्ला नसाल. तर ह्याच पद्धतीने आम्ही सुद्धा गुरुशिखराच्या दर्शनानंतर तिथे जाऊन प्रसाद घेतला आणि आम्ही परतीच्या वाटेला निघालो. आता इथे वाजलेले आम्हाला साधारण 5:15 5:30 झालेले. जाता जाता गोरक्षनाथाचं दर्शन घेतलं, अंबाजी माताचं दर्शन घेतलं. तर अंबाजी मातापर्यंत तर आम्ही साधारण पोचलो खूप छान पद्धतीने. आणि त्याच्यानंतर होता संपूर्ण अंबाजी ते तलहेटी म्हणजेच गिरनार बेसचा प्रवास, जो आहे 5000 पायऱ्यांचा. आता रोपवे तर बंद आहे, तर ह्याच्या पुढचा प्रवास कसा असेल?
आता आम्ही रोपवेच्या इथे आलोय आणि आता वाजलेत साधारण 6:30. तर रोपवे तर बंद झालाय. तर अर्धा प्रवास आता पहिल्यांदा आम्ही परत उतरताना पहिल्यांदा जाणार आहे, येताना रोपवेने आलो आणि 5000 पायऱ्या इथून पुढे आहेत आणि ते सगळ्या पायऱ्याच आहेत उतरणारच. तर असा अंदाज आहे 1-1.5 तासात पोहोचू, तर बघूया.
अंबाजी माताच्या इथून जर तुम्ही 1000 पायऱ्या उतरलात म्हणजे गिरनार बेसपासून साधारण वर 4000 पायऱ्या, तिथे तुम्हाला दिसतं जैनांचं खूपच सुंदर मंदिर जे आहे नेमिनाथ मंदिर, जिथे नेमिनाथ महाराजांनी बरेच वर्ष तपस्या केलेली आहे. त्यामुळे जैन धर्मात पण ह्या स्थळाला खूप जास्त महत्व आहे. बेसपासून अंबाजी मातापर्यंत वरती चढाई करताना कदाचित हा प्रवास थोडासा जास्त अवघड असू शकतो, पण मी विचार केला उतरताना तरी हा प्रवास जरा सोपा असेलच. प्रवास आम्ही आमचा सुरू केला. 1000 पायऱ्या झाल्या, 2000 पायऱ्या झाल्या, 2500 पायऱ्या झाल्या. म्हणजे अंधार पडण्याच्या आत पोचावं असं आमची इच्छा होती की आम्ही लगेच पोचून जाऊ म्हणून. 7:30 वाजले आणि बऱ्यापैकी उजेड होता. आश्चर्य म्हणजे बऱ्यापैकी 7:30 7:45 पर्यंत उजेड होता. आणि प्रश्न पडला की असं कसं काय झालं, म्हणजे 7:30 7:45 पर्यंत उजेड कसा काय?
आता तुम्ही विश्वास नाही करणार, वाजलेत रात्रीचे 7:30 आणि इथला उजेड बघा तरी किती आहे. कदाचित आम्ही खाली पोहोचेपर्यंत उजेड राहील असं वाटतं.
तो उजाड का होता मी तुम्हाला शेवटी सांगते. आणि नंतर आम्ही उतरलो, पण 2500 पायऱ्या जेव्हा राहिलेल्या तेव्हापासून माझी हालत थोडीशी खराब झाली. ह्या कारणासाठी, कारण की कंटिन्युअस पायऱ्या उतरतायत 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 कंटिन्युअस. तुम्हाला असं कुठली स्पेस नाहीये सपाट बसायला. मधून अधून जे दुकान आहे तिथे तुम्ही रेस्ट करू शकता, थोडंसं पाणी पिऊ शकता, काहीतरी खाऊ शकता. तसंच मग 2500 पायऱ्या जेव्हा राहिलेल्या ना, तर मी थोडं बसत बसत माझा प्रवास केला आणि त्या शेवटच्या 2500 पायऱ्या थोड्याशा अवघड गेल्या. पण असं बोलतात ना की जर तुम्ही एखादी गोष्ट ठरवलीच असेल तर गुरुदत्त तुमच्यासोबत आहेत. आणि 7:30 वाजता जेव्हा आम्ही खाली उतरत होतो तेव्हा बरेच लोक त्यांचा वरचा प्रवास सुरू करत होते, म्हणजे शिखराकडे जाण्याचा प्रवास करत होते. आणि तेव्हा आश्चर्य पडलं की मंदिरात तर मी त्यांना टायमिंग विचारलेला की मंदिर किती वाजेपर्यंत सुरू असतं, तर ते म्हटले सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपलं मंदिर सुरू असतं. तर जाणाऱ्या लोकांना मी विचारलं भाविकांना की तुम्ही आत्ता निघाला आहात तर तुम्ही दर्शन कधी घेणार? तर काही जण म्हटले की सकाळचा सूर्योदय बघणार आम्ही, इथे छान मंदिराचं दर्शन घेणार आणि निघणार. आणि एक ग्रुप भेटला मुलींचा, त्यांना विचारलं की तुम्ही आत्ता निघाला आहात, मग तुमचा प्लॅन कसा काय की तुम्ही कधीपर्यंत थांबणार आहात वगैरे इथे. तर त्या म्हणाल्या की आज पूनम की रात आहे ना, म्हणून मंदिर संपूर्ण दिवस चालू असतं. तेव्हा जाऊन अंगावर आता काटा येतं, तेव्हा जाऊन इतकं म्हणजे एखादी न ठरवलेली गोष्ट होती आणि ती तशी झाली. त्या दिवशी होती राखी पौर्णिमा. होती हे माहिती होतं, पण एवढं लक्षात नव्हतं की आहे आज पौर्णिमा. आणि आमचं काय बोलतात बाय डिफॉल्ट त्या दिवशी जाण्याचा प्लॅन ठरलेला. राखी पौर्णिमेचा इतका सुंदर मुहूर्त भेटला आम्हाला, जेव्हा दत्तगुरूंचं दर्शन झालं आणि तेव्हा इतकं छान वाटलं ना की नशिबाने का होईना आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आणि ते पण राखी पौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंचं दर्शन घेता आलं म्हणून. आणि म्हणूनच तो उजेड 7:30 7:45 वाजेपर्यंत पण उजेड खूप छान प्रकारे होता आणि आम्हाला तोच मार्ग दाखवत होता रस्ता बघण्यासाठी. हा पुढचा प्रवास थोडा माझ्यासाठी अवघड गेला आणि राहिलेल्या 2500च्या पायऱ्या आम्ही हळूहळू, खूप हळूहळू संपूर्ण केल्या. पण काही लोक वरती जाताना काही लोक ओळखीचे भेटलेले, ते परतच्या वाटेवरती पण भेटत होते. त्यामुळे मनाला थोडी शांतता होती. जरी अंधार पडत होता तेव्हा लोक भरपूर असल्यामुळे मनाला शांतता होती की हा प्रवास आपला खूप छान पद्धतीने होणार आहे. आणि दत्तगुरूंनी तर खूप शक्ती दिलेली. तसाच आम्ही आमचा प्रवास संपूर्ण 10,000 पायऱ्यांचा संपूर्ण केला आणि पोहोचलो त्या मंदिराच्या इथे जिथे हनुमानाचं मंदिर आहे आणि जिथून भाविक पायी प्रवास सुरू करतात. आता गिरनार यात्रेला यायचं असेल तर काही गोष्टी आहेत जे तुम्हाला खूप व्यवस्थितपणे लक्षात ठेवले पाहिजेत. जर तुम्ही वरती चढण्यासाठी काठी घेत असाल आणि संपूर्ण प्रवास पायी करत असाल तर तुम्ही तलेटीमध्येच एखाद्या दुकानामधून काठी घ्या. आता 50 रुपयाला ती काठी असते आणि जर तुम्ही परत देता तर तुम्हाला 20 रुपये परत देतात, म्हणजे 20 रुपये हे डिपॉझिट म्हणून असतं. जर तुम्हाला रिटर्न करायचे असेल तर ते 20 रुपये परत देतात. जर तुम्ही बेसमधूनच घेतली तर तुम्हाला ते त्याच ठिकाणी रिटर्न ते म्हणतात की तुम्ही कुठेही केलं तरी चालेल, पण तसं नसतं. तुम्हाला त्याच दुकानात फक्त रिटर्न घेतात, दुसरीकडे कुठे रिटर्न घेत नाहीत. आणि त्यानंतर तुम्हाला त्या काठीचा जास्त यूज पण नाहीये. जर तुम्ही वारंवार जाणार असाल आणि तुम्हाला यूजला असेल तर तुम्ही घेऊन येऊ शकता, पण जास्त यूज असेल तर तुम्ही रिटर्न दिलेलं बरं. आता आम्ही असं केलं की अंबाजी माता मंदिराच्या इथून आम्ही त्या काट्या घेतलेल्या आणि त्यानंतर असं झालं की खाली आलो, पूर्ण उतरत आलो तर खालच्या दुकानांना विचारलं तर ते बोलले आम्ही घेत नाही. मग आम्ही असं केलं की जाणारे आम्हाला रात्रीचे जाणारे भाविक दिसले, दोन मुलं होते, तर आम्ही त्यांच्या हातात आमच्या काट्या दिल्या की तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही त्या वापरू शकता म्हणून. आता ही झाली पहिली गोष्ट. तर दुसरी गोष्ट काय, जर तुम्ही पावसाळ्यात जात असाल तर अतिशय गरजेचं आहे तुम्ही नीसपर्यंत किंवा खालीपर्यंत रेनकोटच घालावा. त्याचा पॉन्जूसारखं येतं ना, डायरेक्ट घालायचं, ते तुम्हाला कधी कम्फर्टेबल असणार. छत्री तिथे टिकणार नाही. जर तुमचे गेअर्स घेऊन जातात, मोबाईल घेऊन जात असाल, काही घेऊन जात असाल तर तुम्हाला रेनकोटच खूप जास्त बरं पडणार आहे. आणि तुम्हाला म्हणजे हातात पण वागवण्याचं टेन्शन नाही. लाईट वेट असतात ते पॉन्जूचे रेनकोट्स, ते घेऊन जावं जर तुम्ही चालला आहात पावसाळ्यात तर. बॉटल्सचं मी तुम्हाला सांगितलं की बॉटल्स व्यवस्थित पद्धतीने तुम्ही तुमचे घ्या, डिस्पोजेबल बॉटल्स घेऊ नका, कारण की ते तुम्हाला तिथून काढायला सांगतात. तर असा काही होता माझा गिरनारचा अनुभव. आणि खरं सांगायला गेलं तर मी 2 दिवसांपूर्वीच आली आहे, पण मला आता परत कधी मी गिरनार दर्शनाला जाते असं हुरहुर लागले म्हणाला. असं म्हणतात गिरनार हा हिमाचलपेक्षाही जुना आहे. इथे आल्यानंतर संपूर्ण वातावरणच बदलून जातं. गिरनारच्या पायथ्यापासूनच तुम्हाला इथे अनेक साधू महंत लोक दिसतील. इथल्या डोंगरात अनेक साधू संत तपश्चर्या करत आहेत असंही सांगण्यात येतं. गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंतीला गिरनारवर प्रचंड प्रमाणात भाविकांची वर्दळ असते. मी तुम्हाला आग्रहाने सांगेन, जर तुम्हाला इथे दर्शनाला येण्याची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून यावं. एकदा इथे आलात की तुम्हाला पुन्हा पुन्हा येण्याची इच्छा ही निश्चित होईल. इथले अनुभव हे शब्दात वर्णन करण्याच्या पलीकडचे आहेत, पण इथे येणाऱ्या भाविकांशी जर बोललात तर असे अनेक अनुभव ऐकायला मिळतील ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसावी. तर चला बोला जय गिरनारी. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.